भक्ती करत असताना भक्ताला कशाची आवड असली पाहिजे हे सुद्धा एका ओवीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 117. देव म्हणतात, भक्तानी करी धनार्जन हेची भक्तीशी मुख्य विघ्न, धनलोभी तो अभक्त पूर्ण सत्य जाण उद्धवा. म्हणजे देव म्हणतात की भक्त म्हणायचे आपल्या स्वतःला आणि आपलं चित्त मात्र फक्त पैसा कमवण्यामध्ये, धनार्जन करण्यामध्ये, तर हे भक्तीला मुख्य विघ्न आहे. आणि हे उद्धवा, जो धनासाठी लोभी आहे, धनाच्याच पाठीमागं पळतो किंवा धनासाठीच नेहमी चिंतन करतो, तो तर निखालस अभक्त आहे असं समज, असं भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगत आहेत. म्हणून ज्याला खरंच भक्ती करायची आहे, ज्याला खरंच देवाशी एकरूप व्हायचं आहे, ज्याला खरंच देवाची आवड निर्माण करायची आहे आपल्या मनामध्ये, त्यांनी पैशांचा जो लोभ आहे तो सोडला पाहिजे. पोटापुरतं कमावण्याला काही अडचण नाही, परंतु पोटापेक्षाही जास्त लोभ ठेवणं, जितका आपल्याला पैसा पाहिजे त्याच्यापेक्षा खूप जास्त पैसा कमवणं आणि त्याच्याच पाठीमागं लागणं, हे मात्र देव म्हणतो की सगळ्यात मोठं विघ्न आहे. कारण जितकं आपण चिंतन ज्या गोष्टीचं करू त्याच गोष्टीप्रमाणे आपण पुढं होणार आहोत. जेही आपण चिंतन करू तसंच आपण पुढं बनणार आहोत. म्हणून तुम्ही जर पैशाचं चिंतन जर नेहमी करत गेलो तर देवाशी एकरूप कधी होता येणार नाही. कारण देवापाशी दोन गोष्टी अजिबात लोभ नाही आहे, एक कांचन आणि दुसरं कामिनी. म्हणून कांचन कामिनीचा जो त्याग करेल तोच भगवंताशी एकरूप होऊ शकतो. म्हणून देवाने अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की जो स्त्री आणि पैसा म्हणजेच कामिनी आणि कांचन या दोन गोष्टींपासून जो दूर राहील, जो यांचा त्याग करेल, जो यांच्या मोहात अडकणार नाही, तोच भक्तिमार्गामध्ये पुढे जाऊ शकतो. म्हणून ह्याच आशयाची ही ओवी आहे. ज्याला खरंच भक्ती करायची आहे त्यांनी धनाचा लोभ ठेवू नये, धन फक्त पोटापुरतं मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्न नक्की करावे. उरलेला सर्व वेळ त्यांनी भगवंताच्या चिंतनात घातलेलं पाहिजे. जितका जास्तीत वेळ आपण भगवंताचं चिंतन करू तितकं आपण लवकर भगवंताशी एकरूप होऊ.